नमस्कार मित्रांनो, मी तन्मय दातीर. स्वागत आहे तुमच्या आपल्या यूट्यूब चॅनलवरती द तन्मय शोमध्ये. मित्रांनो, आपल्या आयुष्यामध्ये बऱ्याच वेळा आपल्याला प्रत्येक गोष्टीची खूप घाई झालेली असते. आपल्याला प्रत्येक यश आपल्याला लवकर हवं असतं, त्याचे काही गोष्टींचे परिणाम आपल्याला लवकर पाहिजे असतात. पण मित्रांनो, आपण आपलं काम करायचं आणि काही गोष्टी वेळेवर सोडायच्या असतात. त्यासाठी एक मित्रांनो स्टोरी सांगतो. एका गावामध्ये एक वयस्कर शेतकरी राहत असतो आणि त्याच्या घराच्या मागे त्याची शेतजमीन असते. तो रोज संध्याकाळी त्याच्या शेतजमिनीवर जायचा आणि तिथे बसायचा. एक दिवस काय होतं, गावातला एक तरुण व्यक्ती त्याच्याकडे येतो आणि तो त्या बाबांना बोलतो, बाबा माझ्या आयुष्यात काहीच चांगलं घडत नाही आहे आणि माझ्या आयुष्यात काहीच मोठं होत नाही आहे, मी खूप दुःखी आहे, मला काय करावं कळत नाही आहे. तो आजोबा उठतात, ते आजोबा उठतात आणि घरामध्ये जातात आणि घरातनं बिया घेऊन येतात आणि त्या बिया त्याच्या हातावर देऊन सांगतात की तू ह्या जमिनीमध्ये लाव, याला रोज पाणी दे आणि थोडं वेळ दे. आणि तो मुलगा ते बिया लावतो आणि थोडे दिवस पाणी घालतो, त्याच्याकडे बघतो. 8 दिवस होऊन जातात आणि तो तरुण त्या आजोबांना बोलतो की आजोबा, ह्या बिया बहुतेक खोट्या आहेत, ह्या खराब आहेत, त्या उगवणार नाही आहेत. तो आजोबा त्याला बोलतो, अरे बाळा, तू परिणामावरती लक्ष ठेवलं तर तू कधीच आनंदी होणार नाही आहेस. प्रत्येक वेळेला तू ते वाढते का नाही ते जर खोदून बघितलं तर तू कधीच आनंदी होणार नाहीस. त्यामुळं तरुणाला राग येतो. तो तरुण त्या बिया उकरून फेकून देतो आणि निघून जातो. काही दिवसानंतर त्याला दिसतं की त्याच आजोबांच्या शेतामध्ये ते 2 झाडं उगून आलेली आहेत आणि तो पळत पळत येतो आणि आजोबांना विचारतो, आजोबा या बिया कशा उगवल्या, तुम्ही काय केलंस? तर आजोबा त्याला सांगतात, बाळा मी माझं काम केलं आणि वाट बघितली, वेळ दिला. मित्रांनो, या स्टोरीमधनं मला असं म्हणायचं आहे की आपल्या आयुष्यामध्ये आपण रोज परिणाम शोधत असतो, रोज बदल शोधत असतो आणि यश मिळण्याची खूप घाई करत असतो. आपलं काम आहे बीज लावणं, त्याला त्याची काळजी घेणं, त्याला पाणी घालणं आणि वाट बघणं. वेळेला वेळेचं काम करू द्या. मित्रांनो, आयुष्यामध्ये यश, सुख, शांती, समाधान याच्यासाठी वेळ लागतो. आपलं काम एवढंच आहे की आपण आपलं काम करायचं आणि वाट बघायची, वेळेला त्याचं काम करू द्यायचं आणि आपण आपल्या आयुष्यामध्ये शांती आणि संयम आणि प्रेमाने आपलं जीवन जगलं तर यश ऑटोमॅटिकच आपल्या पाठीमागे येईल. त्याच्यासाठी वेळेला काम करू द्या. मित्रांनो, स्टोरी तुम्हाला जर आवडली असेल तर नक्कीच कमेंट करून मला सांगा तुम्हाला स्टोरी कशी वाटली. चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. मित्रांनो, भेटूया नवीन स्टोरीमध्ये. धन्यवाद मित्रांनो.